तालुक्यात अचानक झालेल्या वादळी पावसाचा फटका सर्वत्र बसला असून आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार चंद्रकांत अण्णा सोनवणे यांनी ताबडतोब महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून पंचनामे करण्याचे आदेश फर्मावून विमा कंपन्यांनीही ऑफलाईन ताबडतोब तक्रारी स्वीकारून योग्य ते सहकार्य करावे अशा सूचना केल्या आहेत. काल रात्री अचानक झालेल्या वादळी गारपिटीच्या पावसाने उद्भवलेल्या अस्मानी संकटाच्या कचाट्यात बळीराजा सापडला असल्याचे ओळखून माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी सकाळी सकाळीच अकोलखेडा, चहार्डी, धुपे, हातेड बुद्रुक, हातेड खुर्द, घाडवेल, दोंदवाडे, तांदलवाडी, काझीपुरा, निमगव्हाण, गरताड भागातील शेतशिवारात पोहोचून नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. त्यांच्यासोबत प्रांत अधिकारी अंमळनेर, प्रांत अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके, कृषी सहाय्यक सर्कल तलाठी कोतवाल, सर्वच महसूल विभागाचे संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांचा फौजफाटा घटनास्थळी उपस्थित होता. हरभरा, गहू, मका, दादर या रब्बी पिकांचं नुकसान झाल्याचं वृत्त आहे.
मला फोन करा किंवा साळुंके साहेबांना किंवा थोरात साहेबांना. हे याच्यासाठी की तुम्हाला एकमेकाला सहकार्य करावं लागेल. आता मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे जर चुकून एखादी शेतकरी राहून गेला तर त्याचं नुकसान होईल. आपलाच भाऊ बंद.
हो हो तेच.
तुमचं जमत नसलं, शेजारी आहे बुवा आणि तुमचा बांधावर वाद असला तरी तसं करू नका. त्याचं नुकसान झालं नाही, त्याचं नाव जर यादीत आलं नाही तर त्याचं नाव का आलं नाही यादीत संबंधित अधिकाऱ्यांना विचारा आणि कुठल्याही परिस्थितीत तो पूर्ण पंचनामा त्याचा झाला का नाही, आपल्या गावातले सर्वांचे पंचनामे झाले की नाही तेवढं आपण नक्की बघा. तुमचं शेत जर बाजूच्या शिवारामध्ये असेल तर बाजूच्या शिवारात जाऊन सुद्धा, आता काय वेळेला आपलं शिवार दुसरं राहतं, त्या शिवारामध्ये तिकडच्या ग्रामपंचायतला बोर्डावर लावलं जाईल, तिथेही आपलं नाव आलं किंवा नाही तर तिथल्या लोकांना सांगून ठेवा, बुवा माझं शेत तुझ्या बाजूला आहे, माझं नाव आलं की नाही, त्याचाही पंचनामा होणार आहे, तर माझं नाव आलं की तेवढं त्याला बघायला लावा, म्हणजे तुमच्या अडचणी सगळ्या समजून जातील. याच्या पलीकडे काय सांगितलं पाहिजे अजून सांगा.